जीवनात येऊन एकदा तरी Narmada parikrama करावी. चैतन्य यात्रा कंपनी घेऊन आली आहे शास्त्रोक्त Narmada parikrama यात्रा. या एकाच यात्रेदरम्यान आपल्याला ओंकारेश्वर व उज्जैन महाकाल या दोन ज्योतिर्लिंगांचे दर्शन घडेल. सोबतच अमरकंटक, नेमावर, महेश्वर घाट, दत्त संप्रदायातील परमपवित्र गरुडेश्वर आणि कुबेरधाम यासोबत अजून बऱ्याच पौराणिक स्थळांच्या दर्शनाचा लाभ मिळेल. या यात्रेचा उद्देश आहे की प्रत्येक भक्ताला Narmada मैयाच्या रोज सानिध्यात राहण्याचा लाभ मिळावा. यात्रेदरम्यान दररोज ब्राह्मणाद्वारा Narmada मैयाचे यथासांग पूजन होईल. यात्रेदरम्यान दोन वेळेला चहा, एक वेळेला नाश्ता आणि दोन वेळेला शुद्ध सात्विक महाराष्ट्रीयन भोजन मिळेल. संपूर्ण स प्रवास स्लीपर कोच लक्झरी बसद्वारा होणार आहे. आयोजकांच्या उपस्थितीमुळे प्रवास हा सुखकर व भक्तिमय बनेल. मग वाट कसली बघताय? हा सुवर्णयोग आपल्या आयुष्यात साधण्यासाठी लगेचच संपर्क करा, कारण सीट मोजकेच आहेत बरं का.